नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Vijeta News या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक अत्यंत धक्कादायक आणि मन सुन्न करणाऱ्या घटनेबद्दल बोलणार आहोत. ही घटना फक्त गुन्हा नाही, तर समाजासाठी एक मोठा धडा आहे. चला तर मग संपूर्ण प्रकरण नीट समजून घेऊया. मित्रांनो, काही दिवसापूर्वी एक भयानक घटना समोर आली आहे. एका मुलाने आपल्या आई वडिलांनाच injection देऊन हत्या केल्याचा गंभीर आरोप तिच्यावर ठेवण्यात आला आहे. कारण काय होतं माहीत आहे? आंतरजातीय विवाहाला विरोध. मुलीला आपल्या आवडत्या मुलाशी लग्न करायचं होतं, पण आई-वडिलांनी या लग्नाला ठाम नकार दिला. याच रागातून तिने टोकाचं पाऊल उचलल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. बातमीनुसार मुलाने एक खाजगी रुग्णालयातून धोकादायक औषध मिळवलं. त्या औषधाचं injection तिने आधी आपल्या आईला दिलं आणि नंतर वडिलांनाही. काही वेळातच दोघांचाही मृत्यू झाला. सुरुवातीला काही प्रकार नैसर्गिक मृत्यू वाटावा असा प्रयत्न करण्यात आला, पण पोलिसांनी सखोल तपास केल्यावर सत्य बाहेर आलं. रुग्णालयातील CCTV footage, औषधाच्या नोंदी आणि इंजेक्शनची माहिती यावरून संपूर्ण कट उघड झाला. मित्रांनो, हा फक्त एक गुन्हा नाही, ही आहे एक शोकांतिका आहे. ज्या आई वडिलांनी जन्म दिला, वाढवलं, शिक्षण दिलं, त्यांच्याच विरोधात एवढं टोकाचं पाऊल उचलणं किती भयानक आहे. लग्न, प्रेम, करिअर या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण त्यासाठी आपल्या कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त करणं कधीच योग्य ठरू शकत नाही. आजकाल अनेक घरांमध्ये मूल आणि पालक यांच्यात संवाद कमी होत चाललाय, मतभेद होत आहे, पण त्यावर चर्चा, समजूतदारपणा आणि कायदेशीर मार्ग असतात. गुन्हे हा कधीच पर्याय असू शकत नाही. ही घटना समाजाला एक स्पष्ट संदेश देते. आई-वडिलांनीही मुलाचं मत समजून घ्यायला हवं, मुलांनाही संयम ठेवायला हवा. कुठलाही प्रश्न हिंसेने सुटत नाही. संवाद आणि समजूतदारपणा हाच खरा मार्ग आहे. मित्रांनो, ही घटना जितकी धक्कादायक आहे तितकीच विचार करायला लावणारी आहे. नात्यामधला विश्वास, प्रेम आणि संवाद टिकवणं आजच्या काळात खूप गरजेचं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.